नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण महाज्योतीचं तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आलेलं जे प्रसिद्ध पत्रक आहे, परिपत्रक, त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर याच्यामध्ये विषय आहे M B A CAT C MAT C E T U G C NET C S I R Maharashtra SET परीक्षा पूर्व प्रशिक्षण दोन हजार चोवीस पंचवीस करता पात्र विद्यार्थ्यांची प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्याबाबतचं आलेलं हे अपडेट आहे. महाज्योतीमार्फत M B A CAT C MAT C E T आणि U G C NET C S I R Maha C E T SET दोन हजार चोवीस पंचवीस परीक्षा पूर्व प्रशिक्षणाकरता लाभार्थी निवडीकरता सहा आठ दोन हजार चोवीस रोजी विद्यार्थ्याची चाळणी परीक्षा घेण्यात आलेली आहे. सदर चाळणी परीक्षेचा निकाल व पात्र उमेदवारांची म्हणजे विद्यार्थ्यांची निवड यादी एकोणीस आठ दोन हजार चोवीस रोजी महाज्योतीच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली असून निवड झालेल्या विद्यार्थ्यांना दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीपर्यंत प्रशिक्षण केंद्रात रुजू होण्याकरता कळवण्यात आले होते. त्यामुळे तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत ज्या विद्यार्थ्यांनी प्रवेश प्रक्रिया पूर्ण केलेली नाही अशा विद्यार्थ्यांना जा च्या जागी प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्यांची निवड करण्यात येत असून सदर प्रतीक्षा यादी महाज्योतीच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. विद्यार्थ्यांनी त्यांच्या नावासमोर नमूद असलेल्या प्रशिक्षण केंद्रात सहा दहा दोन हजार चोवीस रोजीपर्यंत प्रत्यक्षात जाऊन प्रवेश प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. याच्यामध्ये नोट देण्यात आले, यू जी सी नेट आणि C S I R Maharashtra SET प्रशिक्षणाकरता विशेष मागास प्रवर्ग सोशल बॅकवर्ड क्लास विद्यार्थी संख्या उपलब्ध नसल्याने इतर मागास प्र इतर प्रवर्गातील उपलब्ध असलेल्या विद्यार्थ्यांची मेरिटनुसार निवड करण्यात येत आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची. तर हे होतं महाज्योतीचं आलेलं खूप महत्त्वाचं अपडेट. ज्या विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिलेली आहे तर त्यांनी प्रतीक्षा यादीमध्ये नाव असेल तर त्यांच्या आता निवड प्रक्रिया सुरू झालेली आहे. धन्यवाद.